आगामी काळात विविध निवडणुका आहेत. तुम्ही लोकसभेची निवडणूक लढला, शिवाय विधानसभेला देखील तुमचा अर्ज हा कायम होता. ठीक आहे, तुम्ही लढले नाहीत पण अर्ज होता. आता पुढे मिनी विधानसभा आहे, तर जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती, काय तयारी आहे तुमची?
हे बघा, मी सध्या सरपंच आहे आणि सरपंच असताना पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, खासदारकी तर आपण लढलेलीच आहे. एका सुशिक्षित तरुणाला राजकीय क्षेत्रामध्ये येऊन जर खरंच काहीतरी करायचं आहे तर राजकीय क्षेत्रामध्ये येऊन बदल करणं गरजेचं आहे. मी तर असं म्हणेन की जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांनी फटाफट राजकारणामध्ये यावं, आपल्या गावाच्या ग्रामपंचायतच्या निवडणुका लढवाव्या, पंचायत समितीच्या निवडणुका लढवाव्या, जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवाव्या. तुम्हाला जर का असं वाटत असेल की आपलं भविष्य बदलावं, आपल्या पिढ्या बदलाव्या, तर राजकारणाशिवाय पर्याय नाही. म्हणून येणारी प्रत्येक निवडणूक प्रत्येक सुशिक्षित बेरोजगाराने लढायला पाहिजे आणि आपल्या शिक्षणाचा फायदा आपल्या गावाला, आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला करून द्यायला पाहिजे.
आज ज्या जिल्हा परिषदेसमोर तुम्ही लढत आहात, आगामी काळात त्याच जिल्हा परिषदेच्या निवडणुका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या दृष्टिक्षेपात आहेत. काय नियोजन, काय तयार आहे?
निवडणूक हा भाग वेगळा आहे.
पण तरी सुद्धा एक नेता म्हणून लढण्यासाठी एका विशिष्ट पदाची आवश्यकता ही निश्चितच असते आणि ते पद मिळाल्यानंतर तुमची ताकद देखील वाढते, तुमच्या समुदायाच्या सोबत तुमचा कनेक्टही वाढतो.
आज
त्यावर काय सांगाल?
याविषयी माझं असं मत आहे की मी पदावर असो किंवा नसो, माझा आवाज, माझी लढण्याची भावना ही माझी ताकद आहे. ज्यावेळी आपण पदावर जातो, सत्तेचा माज आपल्याला येतो, सत्तेची गुर्मी आपल्याला येते, तेव्हा आपण वाल्मिक कराड होतो. असं होता कामा नये. सामान्यासाठी, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांसाठी काम करत राहणं हेच माझं एकमेव ध्येय आहे. मी निवडून येऊ ना येऊ, मी पडो, मी सभेमध्ये देखील सांगितलं होतं की निवडून आलो तरी लढणार आहे, पडलो तरी लढणार आहे, मी रडणारा नाहीये, मी लढणार आहे. म्हणून आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, सरपंच असो, मी सरपंच जरी झालो नाही तरी मी शेवटच्या श्वासापर्यंत मला आवड आहे, मी गोरगरीब कष्टकरी समाजासाठी लढत राहणार आहे.